नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न पाहत असतो आणि मित्र हो, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याला मदत होईल. पुढे आजचा पहिला प्रश्न, भारताने त्यांचे टिंबटिंब स्वदेशी कार्बन फायबर फूट है ना प्रोस्थेसिस ADIDOC launch केले आहे. ठीक आहे, भारताचे पहिले, दुसरे, तिसरे स्वदेशी हे लक्षात ठेवा. कितवा आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, बघा मित्र, आपण जे करंट अफेअर घेत असतो ते खूप महत्त्वाचे पाठ असतो, जेणेकरून प्रत्येक परीक्षेला आपल्याला उपयुक्त असतं. आणि मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर नक्की जे काही करंट अफेअर घेतो ते आपण लिहून ठेवत जा, जेणेकरून आपल्याला त्याची मदत होईल. ठीक आहे, पहिलं आहे आपण इन डिटेल पाहूया. उत्पादन DRDO आणि DRDL आणि एम्स बीबी नगर यांनी संयुक्तपणे विकसित केले. प्रकार भारताचे पहिले स्वदेशी कार्बन फायबर फूट प्रोस्थेसिस. मुख्य घटक कार्बन फायबर, जे हलके पण खूप मजबूत आहे. वजन अत्यंत हलके, ज्यामुळे चालणे सोपे होते. मजबूती 125 किलोपर्यंत वजन पेलू शकते. कार्यक्षमता नैसर्गिक चालीची नक्कल करते, ऊर्जा वाचवते आणि K3 level वापरकर्त्यासाठी योग्य. किफायतशीर, आंतरराष्ट्रीय उत्पादनापेक्षा खूप स्वस्त, सुमारे 20,000 रुपयापेक्षा कमी कमी किंमत अपेक्षित. उपलब्ध 3 वेगवेगळ्या वजनांच्या प्रकारामध्ये उपलब्ध. आत्मनिर्भर भारत मोहिमेतील मोठे यश आणि वैद्यकीय उपकरणासाठी परदेशी अवलंबित्व कमी करेल. ठीक आहे, पुढं दुसरा प्रश्न, जो रूट कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजाच्या यादीत टिंबटिंब स्थानावर पोहोचला आहे, तर तो दुसऱ्या स्थानावर पोहोचलेला आहे. मित्रांनो, जास्त रन जर म्हटलं तर सेकंड नंबर आणि सध्याच्या काळात म्हटलं तर तो 1 नंबरला आहे. ठीक आहे, सध्याच्या धावा त्याच्या 13,409 धावा केल्या आहेत. ज्या दिग्गजांना मागे टाकले त्यांनी रिकी पॉन्टिंग, जॅक कॅलिस आणि राहुल द्रविड है ना, महान फलंदाज मागे टाकले. प्रथम क्रमांक सचिन तेंडुलकर 15,921 धावा, अजूनही तो पहिल्या स्थानावर कायम आहे. विक्रम मोडण्याची शक्यता, जो रूट अजूनही सक्रिय असल्याने अनेक क्रिकेट तज्ज्ञांना वाटते की तो भविष्यात सचिन तेंडुलकरचा विक्रम मोडू शकतो. इंग्लंडचा सर्वोच्च धावसंख्या करणारा तो इंग्लंडसाठी कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात धावा करणारा फलंदाज आहे. शतके त्यांनी बघा आता 38 कसोटी शतके त्यांनी झळकवली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं तिसरा प्रश्न, भारतीय लष्कराला कोणत्या देशाकडून अपाचे हेलिकॉप्टरची पहिली तुकडी मिळाली आहे? तर ती अमेरिकेकडून मिळालेली आहे. काय डिटेल पाहूया. भारतीय लष्कराला अमेरिकेकडून AH-64E हेलिकॉप्टरची पहिली तुकडी मिळाली आहे. ही आक्रमक लढाऊ हेलिकॉप्टर्स सीमावर्ती भागातील ऑपरेशनसाठी उपयुक्त आहेत, ज्यामुळे लष्कराच्या हवाई सामर्थ्यात लक्षणीय वाढ झालेली आहे. कुठून मिळाली आपल्याला? अमेरिकेमधून मिळालेली आहे.
चौथा प्रश्न, भारतात दरवर्षी आयकर दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे 24 जुलै रोजी साजरा केला जातो. इन डिटेल पाहूया. भारतात दरवर्षी 24 जुलै हा आयकर दिन इन्कम टॅक्स डे म्हणून साजरा केला जातो. या दिवशी 1860 साली सर जेम्स विलियम्स है ना यांनी भारतात पहिल्यांदा आयकर लागू केला होता, त्यामुळे हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. 1860 मध्ये पहिल्यांदा भारतात आयकर लागू झाला. हा इतिहास लक्षात ठेवता 24 जुलै हा दिवस निवडण्यात आला आणि 2010 मध्ये आयकराच्या 150व्या वर्षपूर्तीवर पहिल्यांदा अधिक औपचारिकरित्या आहे ना राष्ट्रीय आयकर दिन म्हणून साजरा केला गेला. लक्षात ठेवा, 2010 पासून सुरू केला, 150 वर्ष पूर्ण झाले आपल्या आयकराला, म्हणून लक्षात ठेवा तो 2010 पासून सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे, माहीत असावं आपल्याला. पुढे नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, 2025 मध्ये मालदीवने स्वातंत्र्याची किती वर्ष पूर्ण केली आहेत? टोटल 60 वर्ष पूर्ण केलेली आहेत. इन डिटेल पाहूया. स्वातंत्र्य मिळाल्याची तारीख 26 जुलै 1965, ब्रिटिश स्थापनेपासून मुक्तता 25 मध्ये मालदीवने 60व्या वर्षाची पूर्तता केली आहे. राष्ट्राध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मुइज यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त खास आमंत्रण दिले आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना. यावर्षी भारत मालदीव राजनैतिक संबंधांनाही 60 वर्ष पूर्ण होत आहेत. मालदीवने 1965 मध्ये ब्रिटिशांकडून संपूर्ण सार्वभौमत्व प्राप्त केले. भारत हा मालदीवचा महत्त्वाचा शेजारी आणि विकास भागीदारी आहे. संरक्षण असेल, पर्यटन असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, विविध क्षेत्रात भारत आणि मालदीव यांचे घनिष्ठ संबंध आहेत. 26 जुलै लक्षात ठेवा 1965 आणि प्रमुख पाहुणे ते आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी होते. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन सहावा. ठीक आहे, केंद्रीय सरकारच्या पुढाकाराखाली ईशान्येकडील प्रदेशात 4 इन्क्युबेशन सेंटरपैकी एकाचे आयोजन करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या विद्यापीठाची निवड करण्यात आली आहे? तर ती नागालँड युनिव्हर्सिटीची निवड करण्यात आलेली आहे. काही आहे डिटेल पाहूया. केंद्र सरकारच्या establish development and manage internship development centres and incubation centres in educational institute of the North Eastern region या उपक्रमाअंतर्गत ईशान्येकडील 4 इन्क्युबेशन सेंटर्सपैकी नागालँड विद्यापीठ याची निवड करण्यात आली आहे. हा उपक्रम उत्तर पूर्व परिषदद्वारे प्रायोजित असून Indian Institute of Entrepreneurship Guwahati यांच्या माध्यमातून राबविला जात आहे. नागालँड विद्यापीठाचे कोहिमा कॅम्पस इन्क्युबेशन सेंटरचे आयोजन स्थान म्हणून निश्चित केले आहे. पहिल्या बॅचसाठी 44 स्टार्टअप लाभार्थ्यांना समावेश, त्यात 16 अरुणाचल प्रदेशचे, 6 आसामचे, 4 मणिपूरचे, 18 नागालँडमध्ये. उत्कृष्ट 50 लाभार्थ्यांना प्रति स्टायपेंड स्टार्टअप 5 लाखापर्यंत बियाणू निधी मिळण्याची संधी आहे.
किती? 5 लाख रुपयापर्यंत, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं सातवा, वय पडताळणी ॲपची चाचणी घेणारा पहिला देश कोणता आहे असा विचारलेला पॉईंट आहे, लक्षात ठेवा. वय पडताळणी करण्यासाठी कोणता देश आहे, आपल्याला सिंपलसा असा प्रश्न विचारलेला आहे. तो देश आहे फ्रान्स. कोणता देश आहे मित्र? फ्रान्स देश आहे. ठीक आहे, ओके. आपण पाहूया इथे ऑप्शन काय आहे मित्रांनो, फ्रान्स आहे. ठीक आहे. पुढे, केंद्र सरकारने राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर उत्तर आहे नितीन गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर आपण डिटेल पाहूया मित्र हो थोडंसं. नितीन गुप्ता हे 86च्या बॅचचे IRS अधिकारी असून जानेवारी 22 ते 24 पर्यंत CBDT central board of direct टॅक्सेसचे अध्यक्ष म्हणून कार्य केले आहे. त्यांची मंजुरी कॅबिनेट अपॉइंटमेंट कमिटीने 17 जुलै 2025 रोजी दिली. ते 23 जुलै 25 पासून अधिकृतपणे NFRAचे अध्यक्ष म्हणून कारभार स्वीकारला आहे. या पद्धतीने त्यांनी 3 वर्षे 5 आणि 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत पुढील आदेश न येईपर्यंत मुदत दिली गेली आहे. NFRAचा महत्त्वाचा भाग म्हणून निवृत्त अधिकारी अशा स्मिता झिंगरान, पी डॅनियल, सुशील कुमार जयस्वाल यांनी पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्त केले गेले आहेत. ठीक आहे, ओके. नितीन गुप्ता आता सध्या अध्यक्ष आहेत. ठीक आहे मित्र हो, कोण? नितीन गुप्ता, NFRAचे अध्यक्ष. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 9वा, 17 खासदारांना संसद रत्न पुरस्कार जाहीर झाला असून महाराष्ट्रातील किती खासदारांचा समावेश आहे? महाराष्ट्राचा 7 खासदारांचा समावेश आहे. कोण कोण आहे? सुप्रिया सुळे, अरविंद सावंत, मेघा कुलकर्णी, नरेश म्हस्के, वर्षा गायकवाड, श्रीरंग अप्पा बारणे, स्मिता उदय वाघ. आहे की नाही? 1 2 3 7. 2010 पासून सुरुवात झाली. संसदेत सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी चेन्नई स्थित गैरसरकारी संस्था प्राईम प्राईड फाउंडेशनकडून हा पुरस्कार दिला जातात, लक्षात ठेवा. 10वा प्रश्न, टिंबटिंब FIDE महिला बुद्धिबळ विश्वचषकाच्या अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? ॲक्च्युली पहिली भारतीय महिला असं पाहायला गेलं तर दोघंही ठरलेले आहेत, म्हणजे कोनेरू हम्पी इतर आहेतच आहेत आणि महाराष्ट्रातली पहिली महिला दिव्या देशमुख ठरलेली आहे. आणि फायनल मॅच ह्या दोघांमध्येच होणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, जरी फाईट बुद्धिबळ स्पर्धा असेल तर दोन्ही भारतीयांमध्ये होणार आहे, हे पण आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढे उत्तर हिचं काय मित्र हो, दिव्या देशमुख आहे, लक्षात ठेवा. म्हणजे पहिली महिला म्हटलं तर दिव्या देशमुखच आहे, कारण का ही मराठी फर्स्ट पर्सन आलेली आहे. ठीक आहे, आणि दोघांमध्ये फायनल मॅच होणार आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन आपण पुढे जाऊया.
10-11 वर्ष 23 जुलै रोजी प्रसिद्ध झालेल्या मॉर्गन स्टॅनलीची अहवालानुसार टिंबटिंबपर्यंत भारतात जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याचा अंदाज आहे. त्याचं उत्तर आहे 2028 पर्यंत भारत देश लक्षात ठेवा मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या एका दिशेमध्ये आहे. ठीक आहे. पुढं 12वा प्रश्न, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेने अर्थात ICMRने देशातील पहिल्या स्वदेशी टिंबटिंब लस विकसित केली आहे. तर ती मलेरियावर लस विकसित केली आहे. नेक्स्ट 13वा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला काचेचं पूल कोणत्या जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील नापणे धबधब्यावर उभारण्यात आले आहे? तर ते सिंधुदुर्ग, लक्षात असू दे. पुढे नेक्स्ट, दिल्लीतील JNU विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराज सेंटर कोणाच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले? तर देवेंद्रजी फडणवीस. पुढे 15वा, भारतात पासपोर्टधारक आहे ना, पासपोर्टधारक किती देशात विजा शिवाय फिरू शकतात? भारत पासपोर्टधारक जे भारतीय पासपोर्टधारक आहे किती देशात विसा शिवाय फिरू शकतात? तर 59 देशात फिरू शकतात. इथं ऑप्शन चुकलाय मित्र हो, लक्षात ठेवा 59 देश आपण 59 करूया. ठीक आहे. इथं पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, भारताने कोणत्या देशासोबत मुक्त व्यापार करार केला आहे? तर उत्तर आहे ब्रिटन सोबत करार केलेला आहे सध्या. पुढे महाराष्ट्राच्या मंत्रालयात कोणत्या तारखेपासून कागदी पास बंद करण्यात येणार आहे? तर तो 1 ऑगस्टपासून बंद करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, हळद उत्पादक शेतकरी महिला सहकारी संस्था कोणत्या जिल्ह्यात सुरू होत आहे? तर ती हिंगोली जिल्ह्यात सुरू होत आहे. 19वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या महिलाचे जागतिक हवामानशास्त्रज्ञ होत्या, त्यांचे बंगलोरमध्ये निधन झालं आहे? तर सुलोचना गाडगीळ यांचं निधन झालं आहे. 20वा, 22 जुलै 25 रोजी चांद्रयान 2चा कितवा वर्धापन पाहिजे मित्र हो, वर्धापन दिन साजरा होत आहे असा विचारलेला आहे. तर लक्षात ठेवा कितवा वर्धापन दिन साजरा केला जात आहे. ठीक आहे, आपण जर म्हटलं तर 2019 आपण तारीख जर विचार केली याची तर आपण थोडं डिटेल बघूया. 22 जुलै 25 रोजी चंद्रयान 2 प्रक्षेपणाचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. 22 जुलै 19 रोजी चंद्रयान 2 लॉन्च केले श्रीहरिकोटा येथे सतीश धवन अंतराळ केंद्रात. या मोहिमेत चंद्राच्या पृष्ठभागाची वैशिष्ट्य, भूकंपीय क्रियाकलाप, खनिजांचे प्रमाण, रचना यांचा अभ्यास करण्यावर लक्ष केंद्रित केले गेले. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर विशेष भर देण्यात आला. चंद्रयान 2 एक ऑर्बिटर विक्रम नावाचा लँडर आणि प्रज्ञान नावाचा रोवर समाविष्ट होता. विक्रम लँडरमध्ये सॉफ्टवेअर बिघाड झाला आणि 6 सप्टेंबर 2019 रोजी तो क्रॅश लँड झाला. ओके, तर आता कितवा आहे? 6वा आहे, लक्षात ठेवा. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण झाले आहेत? ऑप्शन आहे अंजू राठी राणा, न्यायमूर्ती अरुण मिश्रा, व्ही राम सुब्रमण्यम, वरीलपैकी सर्व. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, उत्तर देत जा मित्र. आणि आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.